नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 13 मार्च. आपण आज अद्रक आले बाजार भावाविषयी चर्चा करणार आहे 13 मार्चची. तर मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्याकडे एकमेक व्हिडिओ कामाचा असतो. मित्रांनो, आले बाजार भाव जाणून घेण्याच्या पहिले जे नवीन शेतकरी ह्यावर्षी 2025मध्ये जे शेतकरी लागवड करण्यासाठी इच्छुक शेतकरी आहे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण विषय मांडतोय मित्रांनो. जर तुम्हाला विषय पटला तर चॅनलला सबस्क्राईब करा, जर नाही पटला तर लाईक नाही केला तरी चालेल. मित्रांनो, एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. तुम्हाला जर ह्यावर्षी नवीन शेतकरी जर असाल, जर तुम्हाला आले लागवड जर करायची असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण बीज प्रक्रियापासून, बेणे निवडपासून तर बीज प्रक्रियेपासून तर लावणीपासून तर सर्व काढणीपर्यंत तुम्हाला माझ्या अनुभवानुसार मार्गदर्शन करणार आहे मित्रांनो. स्क्रीनवर नंबर देतोय, नंबर सेव्ह करून ठेवा. लागवडीपासून सर्व तुम्हाला नियोजन, खत व्यवस्थापन सर्व तुम्हाला फ्रीमध्ये सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, मागच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी जी लागवड झाली होती ही ती अतिप्रमाणामध्ये झाली होती, त्याच्यामुळे भाव डाऊन झाले. आजचा भाव जर म्हटला मित्रांनो, संभाजीनगर जिल्हा, सोयगाव तालुका माझा, आजचा भाव आहे मित्रांनो सुरुवात 23, 24, 25 आणि चांगला VIP माल जर म्हटला तर 25 रुपये चालू आहे मित्रांनो. हा झाला व्यापाऱ्याचा जागेवरचा भाव आहे मित्रांनो. बेण्याचा भाव अजून काही फुटला नाही आहे. 1000-1500 रुपये बेण्याचे तर प्लस असतात मित्रांनो, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जे नवीन शेतकरी आहे त्यांच्यासाठी माहिती देतोय मित्रांनो. जर तुम्हाला लागवड करायची असेल नवीन शेतकऱ्यांना तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. एवढी खोली रुंदी माहिती कोणीच देत नाही तुम्हाला. मी कुठला कंपनीवाला दुकानदार नाही आहे, एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. 2017पासून अद्रक लागवड करतोय, त्या अनुभवातूनच तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. एवढं तुम्हाला सखोल मार्गदर्शन फ्रीमध्ये कोणीच करणार नाही. कंपनीवाला जर आला तर तुम्ही हे वापरा ते वापरा असं सांगणार आहे, म्हणजे त्याचा तो फायदा करून घेणार आहे. मला एक रुपया नया पैसा फायदा नाही आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.